हा. धरून थांब आणू, चल.
काय चाललंय तुमचं?
ही बघ ना.
अनु उठ ना, पप्पाला व्यायाम करू दे. उठ लवकर.
उभी राहते बघ ती.
अरे तू काय करतीये?
ए, अरे पडनी.
हे बघा, हे बघा. <laughs> उठा ना तुम्ही, मग बघा ना ती कशी घाबरते.
अरे घाबरून ती उभी राहिली, कसं उठून?
ए उतर खाली, पप्पाला व्यायाम करू दे.
उतर.
उतर बाळ.
उतर, चल. उतर आणू.
ते बघ अनु, ते बघ तुझा बॉल आण. ते बघ तुझा बॉल आहे तिकडं, आण जा.
लागन हिला. मी उठलं की हे पडन.
हम्म. उठ लवकर, तुझा बॉल आण जा, पप्पाला व्यायाम करू दे.
<laughs> उभी राहते परत ती. ये लगी तेव्हा ते झोपतो.
अय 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 अय, अगं व्यायाम करू दे ना बाळ पप्पाला.
सर बाजूला चल सर.
चला व्यायाम करा लवकर लवकर. ए ए, ए सर, पप्पाला व्यायाम करू दे. तिला त्यांना व्यायामच करू देत नाही, त्रास देते.
सर हो झाले.
तुला नाही करा अभ्यास?
झालं मॅम.
हा अभ्यास करतोय. हाय करा रे.
हाय.
फॅमिली. काय हो साहेब, झाला व्यायाम?
चला जमलो.
अरे देवा, काय करते बाळ तू?
ती पाडा लागली.
आ घाबरली?
घाबरली.
चल ये, आपण भांडे मांडू. ये ये, चल ना, मला भांडे मांडू लाग. चल ये.
चल बाबड्या.
चल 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 लवकर. चल तू एक एक दे माझ्या हातात, हा, मी मांडते वरती. दे लवकर लवकर, चल दे बाळ. आ गुड गर्ल. धर. धर. हा, पटपट द्या, पटपट द्या. माझं बाळ लई काम करू लागतो मम्माला. अगो बाबो, चला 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 चला.
अनु.
लवकर लवकर दे, लवकर लवकर दे. आ, आ.
अनु लय हुशार झाली की रे.
माझा अनु लय उच्चाले बाबो, लय काम करू लागतो मम्माला. आ गुड गर्ल. ते बघा ना, ते झाकण काढलं तर बरोबर ते काढायला लागली ती. हा, जोपर्यंत हे काढणार नाही तोपर्यंत ती झाकण ते देणार नाही माझ्या हातात.
काढलं
ए बा इकडे दे ना. ए मम्माला दे ना लावायला.
मम्माकडे दे, इकडे कुठे चालले घेऊन?
तिकडे कुठे चाललं तू? मम्माला दे ना लावायला. चल दे.
दोन बरोबर झाकणाने हे घेतला आणि निघाली.
हा दे बाळाला पटपट भांडी, लवकर लवकर द्या. चला चला. कोणाचा ग्लास आहे ग हा? अनु, हा ग्लास कोणाचा आहे? तुझा आहे, तुझा आहे. हुशार माझं बाळ, लवकर लवकर भांडी देतो मम्माला. दे लवकर लवकर, एक एक दे, एक एक दे. हा किती हुशार झाली बघा ना ती.
अनु एवढी हुशार झाली तू. ए बापड्या
मला वाकायचं हलकं पडतं जरा. ओ दे, हा दे, लवकर लवकर दे. हा दे बाळ. गुड गर्ल दे. अनु तू ग्लास दे, ग्लास. अनु ग्लास दे, ग्लास. तू ग्लास दे आधी, ग्लास दे, ग्लास दे मम्माला आधी. हे हा ग्लास दे, हा ग्लास दे, दे दो.
दा.
थांबा थांबा बाळ, एक मिनिट, एक मिनिट थांबा. हा दे दे, पटपट दे, पटपट दे, लवकर लवकर दे. चला दे.
ती लावती.
तू लाव, तुझ्या हाताने लाव. तसं नाही लावायचं बब्बू. हे बघ इकडून आहे ना, हे इथून लावायचं. बघ लाव. तसं नाही रे बाळ.
जमत जमत नाही रे लाजे.
हे बघ, हे ना, हे हे जे ना, हे हे असं लावायचं. यू आता दुसरं द्या. चला चला दुसरं द्या. तिला कसं माहिती तिथंच लावायचं म्हणून. ते बघा ना, लय हुशार आहे ग माझं बाय. आ चला पटपट द्या दुसरं, दुसरं द्या. चला चला. यू झालं झालं. ते पण देते.
ते पण
किती हुशार आहे ग माझं बाबू, लय हुशार ग माझं बाळ आहे. छोट छोट बब्बी आहे ना तू माझ्या. काम करू लागतो मग मला.
मजा आता निवलं काम करायला झालं बाबा एक जण.
अनु, ए अनु, किती गोदगल झाला ग तू. आ फ्लँकीट दे मम्माला, मग फ्लँकीट दे, फ्लँकीट दे मम्माला.
फ्लँकीज द्या अनु. म्वा.
इकडे बघ, इकडे बघून दे पप्पाला दे.
पप्पा पप्पाला बघून दे असं कर.
पप्पाला दे,
दे फ्लँकीस. वरती कुठे चढती?
पप्पाला दे आणू.
आणि जिंकली जिंकली. हे मग हात नाही लावायचा, मग त्याला हात नाही लावायचा. चलो चलो, हे राहिलं की नाही याच्यामध्ये मेथीची भाजी.
<laughs>
दादा दादा अभ्यास करतो का ग? अनु तू पण अभ्यास कर. मग एक
दोन
बापी बापी
दोन तीन. हे कसला अभ्यास करतोय रे तू?
मराठी गृहपाठाचा.
मराठी गृहपाठ. तुला अभ्यास नाही का रे?
आला.
कधी केला तू? झाला झा केला कधी?
नाही केला माझ्या.
तू अभ्यास करू लागली का त्याला?
त्याची वही कंप्लीट करून देते मी.
तू तू शाळेत जाते का? तू शाळेत जाते का? हे बघा, हे माकड गेले इथून वर चढलं आणि इकडून खाली उतरत बघ.
मंकी किंग अनु.
तिला माहिती इथून त्याला चढता येत नाही दिवाणावर.
ए ये बेडवर चढली आणि ये.
अरे अरे अंगात तर जेवण आहे पळ, अशी मस्ती करी ती.
अरे मग
दादाला अभ्यास करू देते तर नको जाऊ.
नेट गेलं ना वायफायचं.
वायफाय बंद झालं? कसं काय रेंज गेली?
काय माहिती.
काय
हाय फॅमिली, हाय अनु. ए अनु
अनु जय हिंद कर.
अनु
<laughs> मस्ती करते ती पोरगी.
सरांना अभ्यास कर.
त्या बघ पडली.
चला आपण खेळू.
तेरे इश्क में डूबा
सारखं जरा ते एक काप कपडे आवडत तेवढे तुमच्या पोरीने बघा कसे कपडे फेकले.
नानी हिला खाली घ्या, मी पाच मिनिटात अभ्यास बघतो, मग खेळ.
आवर तेरे प्यार की शादी.
बुद्ध नित्य वंदना सूत्र पठण. कशाचं पुस्तक आहे?
हे झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
ते बुद्ध
अनु झापूक झुपूक कर. हे झापूक झुपूक झापूक झुपूक.
अनु असं कर.
भीमस्तुती दिव्य प्रभू रतन दिव्य
चीन टपाक डम डम.
चीन टपाक डमडम.
संगवदना.
अनु असं कर. चीन टपाक डम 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 डम.
<laughs> हे मस्ती करू आणू एवढ्या आणू जाम मस्ती करू आले ना ग.
हा ना, अभ्यास करून घे तनिष, मग आपण खेळत बसू. तू पडशील आणि तिला पाडशील.
पडलं ती.
तिच्या नादाला तर नका लागू.
माझ्या नादाला लागू नको.
नेऊ झाले काम. हम्म
झालं सगळं काम.
मग थोडे पाय दाब ना माझे.
हम्म, तेच राहिले आता.
तेच राहिले म्हणजे नवऱ्याचे पाय नको दाबाय का?
दाबत्या नंतर.
कधी नंतर ग?
नंतर
नंतर मध्ये खूप मोठं आहे अंतर. <laughs>
बाहेर या ना जरा, मला भीती वाटते.
का बाहेर? ए नू
हे लावून घेऊ ना दरवाजा.
लाव लाव ना.
वादाला पण पाहिलं.
ए नेऊ ही परत गेली कपड्यांपाशी.
आणू कपडे फेकू नको, मी मारल तुला मग.
हे नीट घे तिला, नीट घे. ए अनुडे
परत त्यांची ती
पकड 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 हिला पकड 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 पकड. ते पातीला बस बस पातीला पातीला बस बस की. भांडी काढती पण हीच आणि भांडी लावती पण हीच. आता कुठे चालली घेऊन? बस त्याच्यावर बस बसा बसा बस आणू त्याच्यावर बस. <laughs> बसले ते त्याच्यावर एवढे ते बसले बघ. त्याला बस म्हणलं ते बसले.
कशावर बसला आणू तू? पातील्यावर.
पुढे सांग. ए पागल लड़की क्या कर रही बे तू? अपनी मस्ती रे अपनी मस्ती रे.
नाही आता दाबून तेव्हा मच्छर नाही आला.
रात्रीची लय रडती पोरगी.
साऱ्या संकटाशी आपल्या लढून ये जाऊ. नेऊ जा, नेऊन ठेव आणू, नेऊन ठेव. ए कचरपट्टी गोळा करते इकडे. अरे चालणार गडावरून.
हे बघ क्ले.
हो द्या मला नानी.
तुला आहे?
हाय हाय मला पण.
चल Anu, bye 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 Anu, bye bye
आणि चीन टपक नको.
bye bye Anu. बघू ना आणि काय करतो. निवडा काय करतो तू? हम्म
मी जाळ लावतो ना, चूल विजली तो परत तिकडे जाऊ.
चल मी जाऊ का?
Okay,
Bye bye
bye bye.
bye bye.